नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस व चोवीस व दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कार्योत्तर मान्यता देण्याबाबत आलेल्या घरकुलांसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा हा जी आर तुमच्यासमोर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर हा जी आर कशासाठी, ह्या जी आरमध्ये काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर किती लक्ष रुपये निधी वितरित करण्यात येणार आहे ते आपण यामध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर मित्रांनो व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो इथे जी आर बघू शकता, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस व सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कार्योत्तर मान्यता देण्यात आलेल्या घरकुलांसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत. तर इथे खाली बघू शकता, महाराष्ट्र शासन व इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांच्यातर्फे हा नि म्हणजे देण्यात आलेला हा जी आर आहे. तर दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर इथे खाली बघू शकता शासन निर्णय काय आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस व चोवीस व सन दोन हजार चोवीस व पंचवीसमध्ये संदर्भ क्रमांक एक ते अकरा येथील शासन निर्णय कार्योत्तर मान्यता देण्यात आलेल्या घरकुलांना खालील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे एकूण रुपये चोवीस करोड रुपये अक्षरी रुपये चोवीस कोटी रुपये फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर इथे जिल्हा शासन निर्णय दिनांक, मंजूर घरकुले, मंजूर निधी, यापूर्वी उपलब्ध करून दिलेला निधी निधी आणि याद्वारे वितरित करावयाचा निधी हे सर्व दिलेलं आहे. तर व्हिडिओ व्यवस्थित बघा, पूर्ण बघा, ठीक आहे. तर मित्रांनो सन दोन हजार तेवीस व चोवीसमधील घरकुलांना वितरित करावयाचा निधी किती आहे ते बघू शकता. तर जिल्हा आहे परभणी, शासन निर्णय दिनांक आहे पंधरा दोन दोन हजार चोवीस, मंजूर घरकुले आहेत तीन हजार सहाशे त्र्याऐंशी, मंजूर निधी आहे चार हजार पाचशे शहाण्णव पॉईंट तीनशे चौऱ्याऐंशी आणि यापूर्वी उपलब्ध करून दिलेला निधी रुपये लक्ष एक हजार सातशे त्र्याऐंशी सॉरी शहाऐंशी पॉईंट चारशे सहा लक्ष रुपये आणि निधी वितरित करवायचा निधी किती आहे बघू शकता, दोनशे चौवेचाळीस लक्ष रुपये निधी वितरित करवायचा आहे. तर एकूण आहे तीन हजार सहाशे त्र्याऐंशी सॉरी तेच आहे. आणि ठीक आहे, पुणेमध्ये बघू शकता तर दोन हजार चोवीस पंचवीसमधील घरकुलांना वितरित करवायचा निधी तर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये बघू शकता पुणेमध्ये अठरा सात दोन हजार चोवीस तर किती आहे बघू शकता. पुणेमध्ये मंजूर घरकुले किती आहे बघू शकता, एक हजार दोनशे छत्तीस. आणि निधी मंजूर निधी बघू शकता किती आहे, एक हजार पाचशे बेचाळीस पॉईंट पाचशे अठ्ठावीस लाख रुपये. आणि ते उपलब्ध करून दिलेला निधी बघू शकता तीनशे चौसष्ट कोटी सॉरी लक्ष रुपये. आणि याद्वारे वितरित करावयाचा निधी एकशे दोन कोटी सॉरी एकशे दोन लाख रुपये. तर लातूरमध्ये बघू शकता अठरा सात दोन हजार चोवीस एक हजार सहाशे बारा मंजूर घरकुले आहेत. तर एक हजार नऊशे चौतीस पॉईंट चारशे लक्ष रुपये मंजूर निधी आहे. आणि यापूर्वी उपलब्ध करून दिलेला निधी बघू शकता तीनशे एक्क्याण्णव पॉईंट पा पन्नास लाख रुपये. आणि निधी मंजूर म्हणजे निधी वितरित करावायचा किती आहे याद्वारे, तर इथे बघू शकता एकशे चौतीस लक्ष रुपये. तर ठीक आहे मित्रांनो, खाली बघू शकता सांगलीमध्ये अठरा सात दोन हजार चोवीस रोजी हा हे शासन निर्णय दिनांक आहे. आणि मंजूर घरकुले बघू शकता सांगलीमध्ये आठशे चौवेचाळीस मंजूर घरकुले आहेत. आणि मंजूर निधी किती आहे बघू शकता एकशे त्रेपन्न त्रेपन्न पॉईंट सॉरी एक हजार त्रेपन्न त्रेपन्न पॉईंट तीनशे दहा लक्ष रुपये निधी मंजूर निधी आहे. आणि यापूर्वी उपलब्ध करून दिलेला निधी तीनशे ऐंशी पॉईंट पन्नास लक्ष रुपये. आणि याद्वारे वितरित करावयाचा निधी किती आहे बघू शकता अठ्ठावन्न लक्ष रुपये. तर बीडमध्ये बघू शकता अठरा सात दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय दिनांक आहे आणि आठशे बारा मंजूर घरकुले आहेत. एक हजार तेरा पॉईंट सहा तीनशे शहात्तर लक्ष रुपये निधी आहे, मंजूर निधी आहे. आणि यापूर्वी उप उपलब्ध करून दिलेला निधी सहा चारशे बत्तीस पॉईंट पन्नास लक्ष रुपये निधी उपलब्ध करून दिलेला आहे मित्रांनो. आणि याद्वारे वितरित करावयाचा निधी पन्नास लक्ष रुपये आहे. आणि खाली बघू शकता बीडच आहे, सॉरी खाली बघू शकता. तर दुसऱ्या बीडमध्ये बघू शकता म्हणजे अकरा दहा दोन हजार चोवीस शासन निर्णय मंजूर घरकुले बघू शकता चार हजार आठशे अठ्ठ्याऐंशी मंजूर घरकुले आहेत, म्हणजे म्हणजे जास्तच आहेत मित्रांनो. तर मंजूर निधी बघू शकता सहा हजार शंभर मंजूर निधी आहे. आणि ते बघू शकता उपलब्ध करून दिलेला निधी तर चारशे दहा पॉईंट पन्नास लक्ष रुपये आहे. आणि याद्वारे वितरित करावयाचा निधी किती आहे चारशे त्र्याण्णव. तर तुम्ही तुम बघू शकता इथे एकूण निधी किती आहे.
इथे एकूण घरकुले किती आहेत बघू शकता, सव्वीस हजार चारशे सहासष्ट घरकुल आहेत सर्व आणि मंजूर घरकुल आहेत मित्रांनो. आणि निधी बघू शकता एकोणतीस लाख सॉरी दोन लाख नऊ हजार एकशे सव्वीस पॉईंट एकोणचाळीस लक्ष रुपये मंजूर निधी आहे. आणि यापूर्वी क उपलब्ध करून दिलेला निधी चार हजार दोनशे अठ्ठावन्न अठ्ठावन्न लक्ष रुपये यापूर्वी निधी उपलब्ध करून दिलेला होता. आणि मंजूर करवाया म्हणजे वितरित कराय याद्वारे वितरित करवायचा निधी किती आहे बघू शकता, दोन हजार एकशे छप्पन लक्ष रुपये याद्वारे आणि मंजूर म्हणजे वितरित करवायचा निधी आहे मित्रांनो. तर दोनमध्ये बघू शकता, सदर निधी वितरित करण्यासाठी संचालक व इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत असून त्यांनी सदर सदर हो निधी संचालक राज्य शास व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन सी बी डी बेलापूर नवी मुंबई या कार्यालयातील उदाहरण व संवितरण संवितरण अधिकारी यांना आंतरसंकल्पीय वितरित प्रणालीद्वारे उपलब्ध करून द्यावा. तर तीन मग मध्ये बघू शकता, वित्तीय नियमावली व महाराष्ट्र अर्थनियमावली पुस्तक पुस्तिकानुसार वित्त विभागाने निर्गमित झालेल्या केलेल्या अटी व शर्तीनुसार सदर निधी खर्च करताना कोणतीही वित्तीय अनियमितता होणार अनियमितता होणार नाही याची दक्षता घेण्याची, तसेच सदर निधी खर्च केल्यानंतर उपयोगिता प्रमाणपत्र वेळोवेळी महालेखापाल शासन व समित्यांना समी संबंधितांना सादर करण्याची जबाबदारी ही संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन सी बी डी बेलापूर नवी मुंबई यांची राहील. तर मित्रांनो इथे खाली बघू शकता, याबाबतचा खर्च सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षात माग मागणी झेड जी तीन मुख्य लेखाशी लेखाशीर्ष दोन हजार दोनशे पंचवीस अनुसूचित सन अनुसूचित जाती अनुसूचित जमाती इतर मागासवर्गीय व अल्पसंख्याक यांचे कल्याण तीन मागासवर्गाचे मागा मागास वर्गाचे कल्याण चार तीन भटक्या जमाती क्र क प्रवर्गातील धनगर समाजासाठी घरे बांधण्याची योजना कार्यक्रम दोन हजार दोनशे पंचवीस एफ सहाशे एकसष्ट एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनतर या लेखा शीर्षाखाली करण्यात आलेल्या आर्थिक तरतुदीतून भागविण्यात यावा. तर यासाठी हा जी आर काढण्यात आलेला आहे आणि प्रत बघू शकता इथे. तर खाली मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. धन्यवाद मित्रांनो.